विठ्ठल सहकारी साखर कारखान्यात चेअरमन अभिजित पाटील यांनी साडेतीनशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर नवी दिल्लीच्या एल सी डी या संस्थेकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये कर्ज मिळालं आहे. यात व्यापाऱ्यांचं जवळपास साठ कोटी आणि कर्मचाऱ्यांचे बेचाळीस कोटी रुपये देण्यात यावेत असं स्पष्ट असताना कारखाना व्यवस्थापनानं हे पैसे दिले नाहीत, हे पैसे कुठे गेले असा सवाल कर्मचाऱ्यांचा आहे. या कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील तसंच व्हाईस चेअरमन आणि अन्य संचालकांनी गैरव्यवहार केला असल्याचा लेखापरीक्षक वर्ग एक यांनी दिलेल्या अहवालात म्हटलं आहे. संबंधित दोषींवर कारवाई करावी, कारखान्यावर प्रशासक नेमावा, चेअरमन आणि संचालकांची मालमत्ता जप्त करून दुरुपयोग करण्यात आलेली रक्कम वसूल करण्यात यावी अशा मागण्या पत्रकार परिषदेत करण्यात आल्या. अभिजित पाटलांनी प्रति टन तीनशे रुपये नफा कारखान्यास होतो असं सांगितलं होतं. असं असताना व्यापाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे पैसे का थकवले आहेत असा सवाल यावेळी करण्यात आला.
एन सी डी सी संस्था नवी दिल्ली यांच्याकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये मिळाले, परंतु तीनशे सत्तेचाळीस सदुसष्ट लाख रुपये ज्या ज्या हेड खाली आले, कामगाराला देण्यासाठी जे पेमेंट आलं, व्यापाऱ्याला देण्यासाठी पेमेंट आलं, शेतकऱ्याला देण्यासाठी जे पेमेंट आलं, इतर बँकाचे ते पेमेंट देण्यासाठी जे पेमेंट आलं, त्या कुठल्याही हेडला, कुठल्याही कामगाराला, व्यापाऱ्याला, सभासदाला किंवा इतर बँकांना कुठली एक रुपया न देता विठ्ठलचे chairman Abhijit Dhananjay Patil, vice chairman संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक आणि ह्याच्यामध्ये असणारे साखर आयुक्त, त्या साखर आयुक्ताची पूर्ण टीम, प्रादेशिकचे सर्व अधिकारी आणि विशेष लेखापरीक्षक वर्ग एक या सगळ्यांनी चेअरमनला पाठीशी घालून तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाखाचा पूर्णपणे फ्रॉड केलेला आहे असा त्यांचा माझ्यावर स्पष्ट आरोप आहे. आम्ही गेली दोन तीन महिने कंटिन्यू त्यांच्या म्हणजे पाठपुरावा करतोय, हा घोटाळा उघड आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु प्रत्येक अधिकारी त्यांना पाठीशी घालतायत.
यावेळी माजी कर्मचारी केशव शेळके, सुखदेव काळे, अण्णासाहेब काळे, विलास कदम, सत्यवान माळी आदी उपस्थित होते.